Audio Jungle. Audio Jungle.
मोदी सरकार नाव हटवा, भारत सरकार करा. उदयनगरचा सरपंच भिडला. मोदी सरकार नावाने फिरणारा प्रचार रथ रोखला. सरकारी योजनांचा प्रचार करणाऱ्या वाहनावर मोदी सरकारचे नाव पाहून बुलढाणा जिल्ह्यातील उदयनगर येथील सरपंच चांगला चिडला आहे. मी भारताचा नागरिक असून भारत सरकारच्या योजनांचा मोदी सरकारच्या योजना म्हणून होणारा प्रचार थांबवा म्हणत हा प्रचार रथ उदयनगर येथे या युवा सरपंचाने अडवला आहे. यावेळी बराच गोंधळ घातल्यानंतर पोलिसांनी या युवक सरपंचाला आपल्या ताब्यात घेतले आहे. भारत सरकारच्या योजनांचा मोदी सरकारच्या नावाने होणारा प्रचार थांबवा असं म्हणत या युवकाने बराच वेळ या प्रचार रथाला विरोध केला. या युवकाला थांबवण्यासाठी आलेल्या पोलिसांना देखील तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्यांसारखे वागणं बंद करा असं म्हणत चांगलेच खडे बोल सुनावले. बराच वेळ हा गोंधळ सुरू होता. शेवटी पोलिसांनी या युवा सरपंचाला आपल्या ताब्यात घेतले.
हा हा आता मला मला ताब्यात घ्यायचं ना मग त्यांना आदेश आले ना त्याला. आता ते सर सर शासन विकेल आहे ना सगळं. हो, मला मान्य आहे ना. हो, दोन मिनिटं. अरे मला बोलू द्या ना तुम्ही.
हो हो.
अरे हो, मला बोलू द्या ना. अरे मला बोलू द्या ना. थांबा, थांबा ना.
हा हा हा.
हा, बोल. अरे मावर किती गुन्हे आहेत साहेब? हो, तर गुन्हे मावर मा वय एवढे तेवढे केस आहेत मावर. तो विषय नाही. विषय काय आहे? हो, मला मान्य आहे. हो, पण दहा मिनिट थांबू द्या ना मला. डिटेल नाही, मी डायरेक्ट आता येतो. फाशी देऊन टाका मला. ही आता सरकार तुमची आहे, तुम्ही जरा मला फाशी देऊन टाका डायरेक्ट. तो विषय मला बोलू द्या दोन मिनिटं. हा, नाही नाही, तुम्ही वैयक्तिक भारतीय जनता पार्टीच्या कामाचं का कामं करू आहे, हा गलत आहे. मला तुम्ही फाशी देऊन टाका डायरेक्ट त्यापेक्षा. हा गलत नाही. तुम्ही आता सर खोटे गुन्हे दाखल करू म्हणणार काय विषय?
कोण नाही करत.
दोन मिनिट ऐका. मी कोण्या व्यक्तीला इथं कोण्या व्यक्ती, एक मिनिट साहेब, मला मला बोल- मला बोलू द्या दोन मिनिटं, मला बोलू द्या. मी कोणत्या प्रॉपर्टीला नुकसान पोहोचवलं? ऐका, कोण्या व्यक्तीला वेगळ्या शब्दात किंवा खालच्या शब्दात बोललो? एक मिनिट, मी कोणा शब्द खालच्या शब्दात बोललो? कोणाचा मान सन्मान केला का? शिवीगाळ केली? मग तुम्ही ना कोणत्या गुन्ह्यात मला दाखल? मी भारत मी भारताचा नागरिक आहे, मला भारत सरकार पाहिजे. मी तुम्हाला तुम्हाला मला दाबून कशासाठी राहिले? अरे कुठं आहे साहेब ते? काय लिहिलं आहे मोदी सरकार काय लिहिलंय? तुम्ही त्यांची बाजू नका घेऊ साहेब. माझं म्हणणं काय आहे, सरकारी मी पण मी पण भारताचा नागरिक आहे ना, मी सरकारमध्ये येतो ना. हो, मान्य आहे, मी तयार आहे ना, मी तयार आहे. हा, दोन मिनिट मला तुम्ही प्रेशराईज नका करू. दोन मिनिट ऐका, एक मिनिट मला बोलू द्या ना. तुमच्यासोबत मी येतो. मला तुम्ही आतमध्ये टाका, फाशीवर टाका, नो प्रॉब्लेम. नाही नाही, काय आता तसं होऊ शकते, काय सांगते सध्या तुम्ही कर्मचारी लोक सगळे त्यांचे दबलेले आहेत. दोन मिनिट अरे बाबा, मी पण माझ्या गावाच्या वतीनं मनोज लावळकर, मी एक नागरिक म्हणून विनंती करतो की तुम्ही भारत सरकारचा रथ घ्या. मी तुमच्या सरकारच्या मी तुमच्या रथाचा हे करायला तयार आहे. सरपंच, मी पण तुम्हाला एक नागरिक म्हणून दोन मिनिटं मला मला बोलू द्या साहेब, तुम्ही दाबू नका मला.
सरपंचाला बोला.
तुम्ही दाबू राहिले नाही. एक मिनिट साहेब, माझी तुम्हाला अद्भुत विनंती आहे, तुम्ही प्रेशराईज नका करू. तुम्ही पदाचा आणि तुमच्याकडे असलेल्या पेनाचा गैरवापर करू नका. पण तुम्ही कर्मचारी लोक, तुम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करू राहिले आणि पोलीस आईला मला ताब्यात घेऊन चुकीचे गुन्हे दाखल करू राहिले साहेब तुम्ही, हे लक्षात ठेवा. एक मिनिट साहेब, मला बोलू द्या ना. मी तुमच्या यायला तयार आहे ना. मी इथं पळून नाही चाललो, मी बागी नाहीये.
थोडीशी आस मामा. बाजू.
अरे येऊ ना मी विनंती मला म्हणजे तुम्ही माझ्या देऊ राहिले का? तुम्ही सगळे भाजपचे दबेल लोक, सगळे कर्मचारी, तुम्ही पगार भाजप सरकारचा घेऊन राहिले का कर्मचारी या याचा भाजपचा घेऊन राहिला, हा माझा प्रश्न आहे. तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या म्हणण्यावर कोणाच्या फोनावर मला घेऊन चालले, घेऊन चाला ना तुम्ही, लॉकअप टाका. चला मला आत टाका. चला हा मला मी येऊ राहिलो ना. अरे मी येऊच राहिलो ताब्यात. हा चला चला गाडीत बसा.
अपेक्षा अपेक्षा.
चला रफिक भाऊ, चला ताब्यात घ्या मला. आहे ना, आम्ही स्वतः तुम्ही असे पिंजऱ्यात टाकूनच कामं करू शकता. भाजपचे लोकांना कर्मचारी दबेले तुम्ही लोक.